सारखं सारखं जायचं त्यांच्या का बापायची का मुंबई आपली आपण जायचंय तिथं बार बार जायचं शिका तुम्ही शेतात काय का पेरायला मग पंचवीस वर्ष जातात नाही यंदा पेरलं की असं काय आहे का दरवर्षी जात नाहीत का आणि मग लहान गोष्ट घ्यायची का तुम्हाला आरक्षण लहान वाटतं काय लहान वाटतंय येवल्याचा कचरा आणि किती गोळा केली ते जर सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी लहान विषय असतात कुणबी आरक्षण ओबीसीतला लहान विषय असता येवल्याच्या कचऱ्याने इतके लोक जमा केले असते का नेते व्यासपीठावर बसा जागा नव्हत त्याचे इतके जमा करून आणले कुं -कुं -कुं। होते कुंकून कुंकून काय काय आठ नऊ असे होते मला पंधरा दिवस पाठ नाही झाले असले असले आणले होते जमा करू गर्दी मग हे आरक्षण साधा असत इतके लढले ले असते का आता तर नवीन सुरू आहे खरं आहे का खोटा मला माहित नाही आता मला पंधरा दिवस आले आठ दहा दिवसाले तो, तो बसल्या बस बसल्या मग तुझ्याला असा <laughs> बर का असा <laughs> करतो मला त्यांनी स्टाईल करून सांगितलं मला जेणे सांगितलं त्यांनी त्याचा कार्यकर्ता आहे जवळचा पण मोठा आहे आणि ते आपल्या जवळचा आहे जरा मानतो आपल्याला आंदोलन आपल्याला मंत्रीपद दिलं बर का मला बी मंत्रिपद पाहिजेच होतं ते म्हणतो बरं का येऊल मला मंत्रिपद पाहिजेच होत आयला पण मराठी आरक्षणात गेलेत आता आणि थोडेच राहिलेत हे पोरग घालणारच हे म्हणे ते दादा जारंग पाटील म्हणतो दोन माल देव असं ते म्हणतो ना ते घालणारच हे उघड आता मला तो तोफा दिलंय मंत्रिपद देव मराठी तर जाणारच आहेत आरक्षणात पण मायाकडे जे मराठीचे कार्य करते हे मराठी नाराज हो मया अंगावर यावात कारण मला, मला, पा नहीं नहीं। मला, थे थे मला आता मंत्रिपद दिलं म्हणजे विरोध करायला लागेल म्हणतो आरक्षणाला मराठीच्या मला मंत्रीपद पाहिजे म्हणतो ते नाही असं नाही पण विकास आमक तमक करायसाठी पण मला आता मंत्रिपद दिलंय आणि आता थोडेच मराठी राहिलेच जायचे आरक्षणात ते बी जाणारच आहेत आता मला उग चुग मराठ्याच्या डोळ्यावर आणायला लागले आता खरंही खोटे मला नाही माहिती पण आता त्यांनी सांगितली एक बांधवनी मी काय नाव सांगणार नाही मग मग दुसऱ्यापर्यंत सांगायचं बंद होईल त्यामुळे मी नाव सांगत नाही आणि खरंच शकतं कारण त्याला आता म्हणजे जायच्या क्षणीच दिलेले ते आणि द्या त्याला काय विरोध करायचा करू दे मराठी त्याचे पाठ पुरायला खंबीर आहे त्याला काय विरोध करायचा करू दे फक्त बार बार यायचं शिका कदरायचं नाही समाज खचन बर का गरीब येत नसतो तुम्हाला वाटत असं गरीब बार बार येत नसतो गरीबाला पण बार बार बोलाय सुद्धा नाही तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी बर्बाद व्हायचं ठरवलं मी जर बर्बाद झालो तर महामराठा समाज मोठा होणार आणि मी जर ठरवलं मला बर्बाद नाही व्हायचं मी एका दिवसात मोठा होणार पण माझा समाज बर्बाद होणार तुम्हाला कळत आहे ना मी ठरवलं माझ्या मनानं मला बर्बाद व्हायचं तरच माझा समाज मोठा होणार मी ते माझ्या मनाला बांधून घेतलंय आता आपण बर्बाद व्हायचं आणि मी बर्बाद झालो की समाज मोठा होतो पण जर मी ठरवलं मोठं व्हायचं समाज बर्बाद झाला म्हणून समजाय मग समाज बर्बाद नाही होऊन द्यायचा म्हणून तुम्हाला मला सांगतोय तुमचं माझं थोडं वाटवळ होईल पण आपल्या समाजाचं कल्याण हो बर आप पण समाज ज्या जाऊन द्यायचा नव्हता ना त्या उंचावर न्यायचं काम सुरू केलं पण ते अधिकारी व्हायत कुणी कशात लागलं ला म्हणून सांगत आहे काही काही इंग्लिश मध्ये शुभेच्छा देतात मला हा एमबीबीएस काय लागलं त्याचे त्यालाच माहित रात्री एक जण इंग्लिश मध्ये शुभेच्छा दिल्या मला हा म्हणलो काय म्हणून हा मग हा म्हणू काय म्हणू पण मग लेकर लागायचं लागायला मराठीच आमच्या पूर्वजाला कळत नव्हती इंग्लिश वाचता येत नव्हतं आमच्या आजोबा पोजोबाला येत नव्हतं आमचे लेकर हुशार व्हायले तेव्हा आनंद आहे ना अधिकारी बनले उच्च शिक्षणात चालले आहेत जे कॉलेज मिळायचं नाही ते मिळायला लागले जे कधीच मिळत नव्हतं ते कॉलेज मिळायला लागले काय पाहिजे आणखी म्हणून याच्यात झटून राहायचं म्हणायचं नाही बार बार काय आपण बार बार जायचं लढाई तरच मराठा समाज